काँग्रेस नेते विजय पाटील यांनी वसई विरार जिल्हा काँग्रेस आणि भूमिपुत्र संघटनातर्फे मुंबई अहमदाबाद हायवेवर ढोल बजाव आंदोलन केले होते. यामुळे प्रशासन आणि जनतेचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी तीन ते चार किलोमीटर पायी चालत काँग्रेस नेते विजय पाटील यांच्यासोबत हायवेच्या रस्त्याची झालेली दुरावस्था आणि खड्ड्यांची पाहणी केली आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेते विजय पाटील यांनी वसई विरार जिल्हा काँग्रेस आणि भूमिपुत्र संघटनातर्फे मुंबई अहमदाबाद हायवेवर ढोल बजाव आंदोलन केले होते. यामुळे प्रशासन आणि जनतेचे लक्ष हायवेवरील खड्डे आणि जनतेला होणारा नाहक त्रास याकडे वेधले जाईल याची दखल घेत जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी तीन ते चार किलोमीटर पायी चालत काँग्रेस नेते विजय पाटील यांच्यासोबत हायवेच्या रस्त्याची झालेली दुरावस्था आणि खड्ड्यांची पाहणी केली. त्यासोबतच वसई तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, हायवे प्राधिकरणाचे अधिकारी, ठेकेदार, वसई विरार शहर मनपाचे उपायुक्त अधिकारी, पोलीस अधिकारी, वाहतूक नियंत्रक अधिकारी आणि भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील उपस्थित होते. हायवेवरील रस्त्याच्या दुरावस्थेबाबत काँग्रेसतर्फे जिल्हाध्यक्ष ओनिल अल्मेडा, सुनीता पाटील आणि भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील, स्थानिक गावकरी, काँग्रेस पदाधिकारी यांनी जोरदार आंदोलन केले होते.
बावीस जुलै आज बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी अ, स्वतः जिल्हाधिकारी Palghar यांनी राष्ट्रीय महामार्गाची अ, पाहणी केली आणि त्या पाहणीमध्ये सर्व जिल्ह्याचं प्रशासन अ, सोबत होतं. अ, अनेक अनेक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून अ, निमित्त मारले गेले होते, पण स्वतः जिल्हाधिकारी अ, आज चालत पाच ते सहा किलोमीटर चालत स्वतः रस्त्याची पाहणी केली अ, आणि त्यांनी बघितले का रस्त्याची दुरवस्था म्हणजे रस्ताच दिसत नाही. आणि स्थानिकांनी आम्ही मागणी केली का काही करून ह्या जबाबदार ठेकेदारांनी ज्या या जबाब बेजबाबदारीमुळे अ, मृत्युमुखी पडलेले आहेत आणि ज्याच्यामुळे ट्रॅफिक होते यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यावर खडेबोल सुनावलेत आणि ह्यात आम्ही विनंती केली जिल्हाधिकारी यांना की अशीच पाहणी पुन्हा आठ दिवसांनी करावी, जेणे जेणेकरून जे जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे कामासंदर्भात ते पूर्ण होते का नाही. आम्ही सर्व अ, ग्रामस्थ जिल्हाधिकारी यांचा आभार मानतो की त्यांनी नुसतं फोनवर न बोलता स्वतः पाहणी केली आणि ह्या ट्रॅफिकवर होणाऱ्या समस्यांच्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला.
प्रतिनिधी Govardhan Bihade, N T V news Marathi, Vasai, Palghar.